नमस्कार मंडळी, मी नानासाहेब पाडे. आज आपण सोयाबीनच्या शेतामध्ये आलेलो आहोत. कारण असं आहे की आपण गेल्या वेळेस तुम्हाला दाखवली होती नवीन व्हरायटी अमेरिकन गोल्ड. तर ही व्हरायटी आहे 992 फुले दुर्वा. तर या व्हरायटीचं वैशिष्ट्य आहे, आज या व्हरायटीला पेरून 85 दिवस पूर्ण झालेले आहेत. तर 85 दिवस पूर्ण झालेले असताना सुद्धा ही सोयाबीनची जात आज एकही पान आपल्याला पिवळं झालेलं दिसत नाही आणि शेंगासुद्धा भरपूर लागलेल्या आहेत. शेंगा परिपक्व होत असताना सुद्धा ही व्हरायटी पिवळी झालेली नाही. आता या व्हरायटीची उंची आता माझ्या छातीला लागत आहे. आपण या व्हरायटीमध्ये एक विशेष आहे, कमी दिवसामध्ये निघणारी व्हरायटी. आता आपल्याकडे KDSच्या 3 व्हरायटी आहेत, 726, 753 आणि फुले दुर्वा 992. तर 726 या व्हरायटीला जास्त दिवस कालावधी लागतो. उतार समानच आहे, परंतु जास्त दिवस कालावधी लागत असल्यामुळे पाऊस जर कमी पडला तर 726 व्हरायटीला ॲव्हरेज मिळत नाही. त्याचप्रमाणे त्याच्यापेक्षा कमी दिवसात निघणारी व्हरायटी म्हणजे 753. या 753 या व्हरायटीला 726पेक्षा कमी दिवस लागतात, परंतु त्या व्हरायटीपेक्षा सुद्धा ही व्हरायटी त्याच्या समान ॲव्हरेजला चालणारी आणि त्याच्यापेक्षा अजून एक 10-5 दिवसांनी कमी निघणारी व्हरायटी म्हणून फुले दुर्वा ही सध्या प्रसिद्ध आहे आणि 992 या व्हरायटीचं नाव आहे. तर आता आपण या ठिकाणी या झाडाच्या शेंगा बघणार आहोत, कशा पद्धतीने फुगलेल्या आहेत आणि कशा पद्धतीने आहेत ते. या शेताचे शेतकरी शेतमालक प्रदीप गोरोबा नरवडे हे आपल्याला स्वतः आपल्याला दाखवतील की या सोयाबीनला शेंगा किती आहेत आणि कशा पद्धतीचे हे सोयाबीन आहे. तर पाहू शकता आपण हा प्लॉट. आता आपण प्रदीप नरवडे यांच्याकडून जाणून घेणार आहोत की ही एक व्हरायटी कुठली आहे, कशा पद्धतीची आहे, पेरणी किती तारखेची आहे, याला किती दिवस झालेले आहेत आणि या सोयाबीनच्या शेंगा परिपक्व होत असताना शेंगा शेवटपर्यंत किती टिकले आणि किती आहेत.
नमस्कार, माझं नाव प्रदीप गोरोबा नरवडे. मी राहणार पिंपरी, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव या गावचा रहिवासी आहे. आपण पाहू शकता हो, सोयाबीनची परिस्थिती सध्या काय आहे. ही फुले दुर्वा 992 ह्या व्हरायटीची सोयाबीन आहे. ह्याची पेरणी एक 25 जूनच्या दरम्यान आपण ह्याची पेरणी केलेली होती. तरी पण आता आम्ही ह्या शेतात प्लॉटची पाहणी करत असताना एक झाड आमच्याकडून मोडलं. हे आम्ही हातात घेऊन तुम्हाला दाखवू शकतो ह्याला शेंगा किती आहेत ती. आज तर साधारणपणे ह्या प्लॉटला 85 ते 90 दिवस झालेले आहेत, तरी शेवटपर्यंत ह्याचे किती शेंगा ह्याच्या परिपक्व झालेले आहेत तुम्ही प्रत्यक्षात पाहू शकता.
तर आता या शेंगा मोजून दाखवा आम्हाला की या झाडाला शेंगा किती आहेत त्या.
आता समोर आपण आपल्या समोरच बघू आपण की शेंगा किती आहेत. आता आपल्या अशा शेंगा करणार नाही, तर आपण एक एक शेंग तोडून बाजूला घेऊ, त्यावेळेस आपल्या शेंग
एक एक फट्टा तुम्हाला मी असं तोडून तुम्हाला प्रत्यक्षात दाखवतो. हे तुमच्या
हे झाड द्या. हां,
पाहू शकता आपण हो का, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 16 ही 17 18 19 20 21 22 23 24 25 25 26 27 28 29 30 31 32 33 34 35 36 37 38 39 40 41 42 43 44 45 46 47 48 49 50 51 51 शेंगा आतापर्यंत झालेल्या आहेत. आणखीन भरपूर मोजायच्या राहिलेल्या आहेत. 51 हे पाहू शकता कसे गुच्छ लागलेले आहेत या ठिकाणी. 52 53 54 55 56 57 58 59 60 61 62 63 64 65 66 67 68 69 70. आता या आपण या फांदीच्या शेंगा मोजू. 71 72 73 74 75 76 77 78 79 80 81 82 83 83 आणि 84 85 86 87 88 89 90 91 92 93 94 95 96 97 98 99 100 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26 27 28 29 30 31. तरी पूर्ण आपल्या झाडाला साधारणपणे 130 ते 35 शेंगाच्या दरम्यान शेंगा लागलेल्या आहेत आणि पूर्ण शेंगा ह्याच्या परिपक्व झालेल्या आहेत. त्याच्यामध्ये आता काय एखादी दुसरी शेंग खराब होणार नाही, समजा अगर गळणार नाही. पूर्ण शेंगा तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, पूर्ण भरलेल्या शेंगा आहेत त्याच्या. आता 85 ते 90 दिवस झालेले आहेत प्लॉटला.
तर आता तुम्ही आम्हाला सांगा की ही व्हरायटी जी आहे तुम्हाला आत्तापर्यंत जे पेरत होता त्यापेक्षा समाधानकारक आहे का?
आत्तापर्यंत आपण पाठीमागील 2 वर्ष 753 ही व्हरायटी सोयाबीनची आपण पेरत होतो. त्या यावर्षी आपण नवीन प्रयोग म्हणून हे फुले दुर्वा 992 ही सोयाबीनची व्हरायटी पेरली, तर त्याच्यापेक्षा थोडी हे समाधानकारक व्हरायटी वाटली आपल्याला, कारण कालावधी बी थोडा त्याच्यापेक्षा 5-10 दिवसाचा कमी आहे ह्याचा आणि रोगराईला थोडी बळी कमी पडणारी व्हरायटी आहे ही. आणि आता तर शेंगा तुम्हाला मोजून दाखवलेल्याच आहेत. साधारण 130 ते 125 शेंगा प्रत्येक झाडाला आहेत. असं नाही की जास्त शेंगाचं झाड आपण उपटून तुम्हाला मोजून दाखवलेलं आहे.
आता आपण या ठिकाणी या प्लॉटमध्ये आहोत, तर आपण दुसऱ्या पण झाड एखाद्या वेळेस आपण एखादं बघितलं तरी आपल्याला शेंगा अशा पद्धतीनं लागलेल्या या ठिकाणी दिसत आहेत. बघा, कुठलंही झाड घ्या तुम्ही, आता ह्या झाडात तर 150च्या पुढं शेंगा असायला पाहिजेत. हे एकच झाड आहे, इथं आता वर शेंड्यापर्यंत शेंगा बघायच्या, अशा शेंगा आहेत. हे असं कुठलंही झाड घ्या तुम्ही, कुठलंही झाड घ्या, एका ठिकाणचं नाही, अशा बऱ्याच ठिकाणी तुम्ही बघू शकता. हे सिलेक्टिव्ह झाड निवडून तुम्हाला शेंगा मोजून दाखवल्यात, अशा पद्धतीचं कुठलंही नाही. तर हा पूर्ण प्लॉट तुम्ही बघू शकता, अशा पद्धतीचा हा प्लॉट आहे, हा बघू शकता. तर याच्यातून आपल्याला एकच सांगायचं आहे की शेतकऱ्यांनी अशा पद्धतीचं सिलेक्टिव्ह बियाणं निवडून यावर प्रक्रिया करून हे बियाणं पेरणीसाठी योग्य आहे. तर तुम्ही या सोयाबीनच्या व्हरायटीबद्दल समाधानी आहात, तर तुम्ही शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल?
मी आता शेतकऱ्यांना एक सल्ला देऊ इच्छितो की आपण त्या ठिकाणी पाहू शकता, आपलं हे एक एकर 10 गुंठेचं क्षेत्र आहे. लगभग आपण ह्या ठिकाणी एक एकरी 17 ते 18 किलोच्या हिशोबानं आपण या ठिकाणी पेरणी केलेली आहे. ह्याच्या पलीकडे मी एक शेतकऱ्याला सांगू शकतो की ह्याची एकरी 12 ते 13 किलोचं टोकन जर पद्धतीनं जर ह्याचा वापर केला तर ह्याच्यापेक्षा जास्त समाधानकारक, जास्त फायदा नक्कीच होईल टोकन केल्यानंतर. एवढंच सांगतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.